शेतकरी कर्जमुक्ती योजनेत 32,000 खातेदार अपात्र. पहा कोणते शेतकरी आणि कोणता जिल्हा, तर तुमचं नाव नाही ना? तर शेतकरी मित्रांनो, आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत 32,488 शेतकरी अपात्र ठरवण्यात आलेले आहे आणि याच्या आधी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. नेमके कोणता जिल्हा आणि कोणत्या जिल्ह्यातील हे 32,488 शेतकरी अपात्र ठरलेले आहेत याची सविस्तर डिटेल्समध्ये आपण पाहूया. या जिल्ह्यातून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत 50 प्रोत्साहनपर योजनेसाठी अर्ज केलेले 32,488 शेतकरी अपात्र ठरल्याची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पात्र 10,236 शेतकऱ्यांना 50 प्रोत्साहनात्मक रक्कम मिळालेली नाही, त्यांना निधी मिळताच रक्कम दिली जाणार असल्याची माहिती जिल्हा उपनिबंधक नीलकंठ करे यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे केलेली आहे. त्यांनी त्या पत्रकारात म्हटलेले आहे की जिल्ह्यातील नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या 3,00,944 कर्ज खात्याची माहिती पोर्टलवर भरण्यात आली असून त्यापैकी अपलोड झालेल्या कर्ज खात्यांपैकी 1,89,398 इतक्या कर्ज खातेदारांना पोर्टलवरून वैशिष्ट्य क्रमांक मिळालेला आहे. त्यापैकी 1,87,622 कर्ज खातेदार आधार प्रमाणीकरण केलेले आहे. तर 50,000 प्रोत्साहन योजना अनुदानित संस्थेचे कामगार आहेत, सरकारी बँकामध्ये कर्मचारी असून त्यांचे उत्पन्न 25,000 रुपयापेक्षा जास्त आहे, अशा लोकांनी या योजनेतून अपात्र करण्यात आल्याची माहिती देखील या ठिकाणी आहे. म्हणजेच कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास या ठिकाणी 32,000 या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत. ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकते. धन्यवाद.